मागल्या बाजूला धामण साप धरला होता
धामण पाप झाडला सोडलं वाटतं. अरे बा.
आणि आला.
<laughs>
कशात आहे?
घरात आतच आहे. आत्ता उन्हाच बाहेरनं रखरखून मांजर किंवा कशांतर असं डिवचलं, सापात घरामध्ये घुसाल्यात हे गरमीनं बाहेरचा. आणि एक तासभर खेळ सापांचा, पुन्हा गप राहतात. रामफळीला पाणी सोडणे का भैया? छान झाड आलंय. पाणी कुणीकडे जात नाही का?
आहे की हे काय इथं जायचं आहे.
चावणार आहे ना सर्जा अंगावर धरा अलीकडे ये बाई. तिकडं आलं तर पळायला पण यायचं नाही.
नाही नाही काय गर्दी या.
नाही, मी कुत्र धरते मग.
थांबा, जावा ते कुत्र आहे,
नाही की आत.
मी धरते कुत्र, हे जरा बायको. कापायचं आहे.
हा, या.
चावणार आहे काय?
नाही नाही,
हे आता माणूस आली तस करते. नाही काय करू.
साप पण तिथंच आहे वे.
हम्म.
पलीकडं आहे, किचन कट्ट्यावर आहे.
पलीकडे आहे घरात. जरा बघू खाली बिली आली का? हम्म.
नाग आहे, विषारी साप आहे. ते तेवढं कसं हम्म. नाग मामा जागेत येऊन बसले कांद्याच्या आड आरामात होते. उंदरं खाऊनच बसले इथं ते. सुंदर असे उंदर. हा, पट्टा चांगलाच आहे.
हे उचलायला लागणार. वज आहे.
धार गवळा घालून. हा ठेव खाली चौका, सांडू नको. अगं ठेव तिथंच. अगं तिथंच ठेव बाळा. कसे बसलेत, छान बसलेत ना.
चालेल, कापड घ्यायसाठी.
मित्रांनो, सुंदर असं स्पेक्टिकल त्याचा
जो आईला काय होत आहे?
झाडू करायचं.
सुंदर असा नाग मानवी व्यवस्थित आला.
नाव असणार
धोका वाटला तर तो चावण्याचा प्रयत्न करतोय, लाजून तोंड तिकडं केलंय.
बघा की इकडे की. काय करत नाही आपण किती भीती जवळ आहे.
सूर्या आवाज मोठा करतो.
मग फुसफुस असं झालं त्यामुळे बेल पळत आली ही.
हा, असंच झालं बाई.
हा ये.
वैताग. नको, काय बघायचं त्याला तुमचं.
आहे का?
काय बारकाय वी आयदान
ते असं वाजल्याबरोबर उठून पळत आले.
लय मोठं बॅटरी नको दाखवाय.
नको.
म्हणून कवा त्यांना मी नको नको म्हणतो ते बघायला.
सोन्या बघ रे सोन्या.
बोट जाऊ नको.
व्हिडिओ कर.
फोटो दाखवू नका आता, काय झाला.
तेवढी फुल बारकाई दोन फूट वर आहे.
मला काय बघताय? त्या समोर हलते मी त्याच्या आणि तो आता केवढा होता ना, आता किती म्हणजे स्ट्रेट झाला बघा.
पुढचं परत चालले पुढे. हा पुढे बघ.
असा जर कुणी घरातल्यानी जर यांच्या बघितलाच डायरेक्ट मेल.
हा अमिताभ बच्चनच झाला. केवढा उंच आलाय बघ ह्यो.
थांब.
काय नाग आहे का काय आहे श्रद्धा यो, किती श्रद्धा किती उंच झाला.
अशी बॅटरी ही साईड लावा बॅटरीची.
आणि मित्रांनो खरंच पहिल्यांदा मी बघितला अमिताभ बच्चनच झाला ह्यो बिचारा. किती उंच नाग आहे बघा. मी पण पहिल्यांदा बघितला एवढा खडा राहणारा नाग. किती उंच उभारलाय बघ, त्या गेला त्याच्यावर.
त्याला तसं झालं, काय खाल्लं नाही बरं तर थांबलोय ते बरं झालं, नाही गेला असता बाहेर.
तुला भ्या दाखवालाय. हा तू त्याच्यापेक्षा लांडी दिसायली बघ उंचेला, तो तुझ्यापेक्षा उंच गेला. तो म्हणालाय मी एवढा मोठा आहे, मला पकडण्याचा प्रयत्न करू नका. कळलं? आजचेला तुमच्या घरात जावा तुम्ही, सर्प मित्र गेला उडत. कसं आहे, अमिताभ बच्चनच आहे. हा हा धर
कशाने चिडला नाही माहिती.
धर ती तुझ्यापेक्षा लांडा आहे ग, तू उंच आहे. हा वा रे वा, सुंदर असा. हा आत्ता थांब, त्याला बाहेर घेऊया आता. लय डेंजर नाग आहे,
आणि मारल्यानंतर त्याच्या बॅटरी दाबल्याबरोबर तो उभारला होता. मी दार उघडलं म्हणलं, खाली वाकून टाकलं त्याला.
थांबा मी जातो.
लय मोठा नाग आहे,
झालं.
उंचच्या उंच आहे. फन काढलाय कसला बघ,
तिथनं वर येत नसते काय?
अरे अंडी थांब कुठं गेली?
काय उंच आहे, पुऱ्या मापाचा नाग आहे हा.
अंडी कोण खात होतं ते?
इंडियन स्पेक्टिकल कोबरा सहज मोठा आहे आणि जुना नाग आहे.
पाच सात फूट आहे. हा.
किती उंच आहे बघ हा नाग.
किंग आल्यावर त्याच्या शरीरावरून तो चढालाय. मी पण पहिल्यांदाच पाहिला एवढा मोठा नाग. आणि मित्रांनो, इंडियन स्पेक्टिकल कोबरा, ज्याला की नाग नावाने ओळखला जातो, जसा की किंग कोबराच वाटाला. बघा तो किती मोठा आहे, खतरनाक असा स्टँड राहतोय तो. माझ्यापेक्षा पण उंच आहे असा दाखवालाय मला. अरे बाबा, मी तुझ्यापेक्षा उंच आहे. किती उंची दाखवून उंची उचललाय बघा. खरंच मित्रांनो, मी पण पहिल्यांदा बघितला एवढा स्टँड राहणारा कोबरा, माझ्यापेक्षा पण उंच असा दर्शवणारा. धोका वाटला तर माणसावर चाल करून अंगावर येणारा, ज्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येत आहे असा. लोकरेवाडी येते ना भैया हे गाव? लोकरेवाडी गाव येत आहे मित्रांनो. घर मालकांचं नाव काय?
संदीप एकनाथ पवार.
संदीप एकनाथ पवार त्यांच्या घरी आलेला होता. किती उंच आहे बघा, घरात येऊन बसलाय. आणि किती त्याची कमीत कमी हा फुल साईजचा आहे. नागाची जास्तीत जास्त साडेसहा सात फुटापर्यंत आहे, पण हा नक्की सात फुटाच्या आसपास आहे. सहा फूट तर नक्कीच आहे परफेक्ट. आणि तो स्टँड राहण्याचा जो स्टॅमिना आहे त्याचा हा भरपूर प्रमाणात आहे. काय नाग उभारलाय मित्रांनो. याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विषय असे साप जरी मानवी व्यवस्थित आले, लोकांनी पाहिले तर कळायचे बंद होईल, पण हे पण एवढे मोठे असून विनाकारण कधी कुणाला बाईट करत नाही आहेत. आणि मला सुद्धा पॅक करणं फार अशक्य आहे आणि पॅक करायचं सुद्धा धाडस होणार नाही. असा साप जरी चावला तर जादा विष सोडत नाही, विचार करून विष सोडतोय. लहान बेबी कोबरा आहेत ते जादा सोडते. असा साप पंधरा ते सोळा अंडी घालतोय मित्रांनो मानवी वस्तीजवळ, आणि त्याची पैदास होत्या. हे लंबू आप्पा एकदम मोठा आहे. लोक पूर्वीचे म्हणायचे फण काढून असं उभारलं, एवढं उभारलं, तेवढं उभारलं, तेही चावला की लोकांना तो भ्रम होतोय लय उंच उभारला, असं नाही आहे. जास्तीत जास्त फुल्ल साईजचा हा नाग आहे, याच्यापेक्षा मोठे नाग अजिबात नाही आहेत मित्रांनो. या मॅडम,
काय किती सांगितलं
काळजाचा ठोका चुकतोय ना. श्रद्धासाठी हे नाग पकडणं फार युद्ध पातळीवर आहे. एवढा नाग करणार पण त्याला पॅक ते ताकद आहे बाळा. ऐका ना, काय काय झालं बाळा?
जाणार.
रिटर्न यायला.
भयंकर मोठा आहे, तुमच्या लक्षात येत आहे बया. तुम्ही सुद्धा एवढा मोठा नाग कधी पाहिला नसेल.
जाईच नका पुढं.
दाब ते घर मालकाला बोलो.
दाबू लागाय संदीपराव, जर बसवून दे तेवढा आता.
हा,
आणि अजून खाली काय?
तुझ्या अंगात जीवच नाही बाळा दाबायला. हा, लई मोठा नाग आहे दीदी. आणि भरणी पण ती ताई हुशार आहे, अगदी योग्य आणि मोठी भरणी ठेवल्या,
आता आणले होते तर त्याच्याच कामाला आले.
मापात आणलं
अहो आणल्याच होत्या आता घरात वापरायला, तर ते त्याच्याच कामाला आले.
अगदी त्याच्या मापाची भरणी आहे.
होता मग तिथं का होता मग तिथं गॅप बघितलं.
निवांत बसला आता ह्यो जा म्हटलं तर कुठं जाणार नाही,
नुसतं दोन फूट उभा गेला गेला.
तिथंच उभारला दोन फूट.
तिथनं येणारी जात आहे.
हा, काय माहिती हल्ला गेला त्याला आणि कुठं हुडकत बसायचं.
फुडकायला लागला नसता ह्यो, कुठं पण दिसला असता. हसाय.
कुठं पण दिसला.
हा, एवढा मोठा ना काय ओळखतोय लगेच. नाही आवड
असा हिथं धरला तर तिथून गेलास.
फुल काय ढिलाय का?
हो, बघा बसले बसले का बघा नाही.
हा
न्या दगड ठेवायचा.
हम्म.
त्यानं काय खाल्लं का?
नाग आहे हा आणि लोकरेवाडी येते. आतमध्ये म्हणजे अडखळीचं सामान होतं तिथं, त्याच्यामध्ये तो जाऊन बसलेला आणि बेडूक खाल्लेला यानं बाहेरून खाल्लेला असणार. आणि तो आत निवांत अंधाराच्या ठिकाणी अडखळ होती वरती किचनच्या वरती जाऊन बसलेला आणि मोठा बिग साईजचा नाग आहे हा.
ते तुकडे ते ही दोन आमच्या धामीन होती.
आणि इथं शेती पण आहे, म्हणजे मानवी वस्ती शेत आहे, त्याच्यामुळे मोठे मोठे साप आहेत तिथं.
आमच्यातलं तर काय केलं माहिती आहे का?
बरेच या एरियात साप पकडलेले आहेत.
आमच्यात तर मी बाथरूम उडीत ते पुढे दिसला.
आणि हा विषारी एवढा मोठा नाग इथं आत येऊन बसलेला आणि तो बेडूक खाण्याच्या नादातच मानवी वस्तीत येतोय, अन्यथा आपल्या मानवी वस्तीत असं शेजारी बिजारी नाही येत, खाण्याच्या शोधात तो येतोय.
मी म्हणते काय ते गणपती आहे उन्हाळा दिवस होता. त्याला ते फडकी पोळायला टाकलेली आणि शनिवारचा आरती सुट्टी केलेली होती. तर आरती पोळी देवावर सांडून वर किचनवर दूध खिचडी
याला व्यवस्थित पकडलेलं आहे, जंगलामध्ये याला रिलीज करणार. आणि लोकरेवाडी येते यांचं अभिनंदन की त्यांनी हा एवढा मोठा नागसाप वाचवला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा.
मारायला काय धाडस होतंय काय तर बघायला लागलं तर भ्या वाटतंय.
नाही, वाईट नाग आहे बाबांनो. मी पण पहिल्यांदा बघितला एवढा मोठा. पकडलेल्या त्या वर्षात एक नांगुळ्यात असा धरला होता नाग. आज एवढा मी पण नाग पाहिला नांगुळ्या गावात मी पकडला तर पकडते ते पण.
त्याला दाबण द्या होल पडायला.
दाबा ना.